चौकास चौकास. हा दगड मस्त आहे, मोठी आहे. आता रस्त्याने चढतोय वरती फुल. केवढे मोठे आहेत, तीन आहेत तीन.
ते सुळेवाले नाहीत पण
अरे नांग तर पाऊस कुठं आहे?
पाऊस आहे ना, वर आभाळात.
मग कधी येणार कधी?
कोळणी चालू आहे ना, लावणीला येणार.
लावणीला येईल ना पाऊस? हाय पाऊस हाय आज.
कुठं समुद्रात चालला?
अरे जाते भाजीला, आज निघतंय ना तर भाजी भेटत.
हा बोलतो.
2 दिवस पाऊसच ना आला नाही. अय्या अय्या पाणी बघ कसला चढला, फुल चढला इकडं पाणी. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेत ते 8 वाजलेत आणि आम्ही आलोय जरा समुद्रावरती. खरं तर आम्ही चाललोय त्या मोरेश्वराच्या डोंगरावरती, कारण तिकडे भाज्या नाही चाललोय. तर मी आहे, माझा भाऊ सुयोग आहे आणि इकडं अथर्व जाधव आहे. इकडे दोघेजण पुढे चाललेत. तर बघूया आज आपल्याला कोणती कोणती भाजी भेटते. तर तुम्हाला पण दाखवतो आज भाजी कुठे भेटते आणि कशी काढावी लागते ती. तर चला पूर्ण टोकामध्ये जायचं आहे तिकडे, बघूया किती भाजी भेटते.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय ते म्हणजे दांडी टोकात आणि आता हा पूर्ण टोक आहे. तर आम्ही इथून नाही जाणार आहात, त्याच्या मागच्या साईडनी चढणार आहात, कारण त्या साईडला भाजी पण आहे आणि चढण्यासारखी जागा पण आहे. इथून जरा खूप जंगल आहे आणि माझ्यासोबत इकडे अत्तू आहे आणि इकडे पाठीमागे सुयोग भिडे भाव आहे. चला जाऊया. आणि पाणी पण आता ह्या टायमात भरती नाही, पाणी पूर्ण खाली गेलं आहे, पण पाण्याची लाट बाग एवढी मोठी आहे, कारण आता पावसाचे दिवस बोलल्यावर पाण्याला खूप त्याला जोर असतो. तर आता भरतीच्या टायमात तुम्हाला दाखवेन पाणी कुठे येत होते. इकडे समोर हरिहरेश्वर मंदिर आणि ही सरपुरी पकडले, फेवरेट आमच्याकडची सरपुरी. तर खरी कसरत चालू झाली आता इथून, कारण इथून पूर्ण दगडी दगडी आहेत आणि या मोठ्या मोठ्या दगडींवर ना परफेक्ट पाय देऊन चालावं लागतं, नाही तर पाय सरला तर डायरेक्ट कालवत घुसणार पायातून. सावचित एकदम आरामात, एक एक पाय ना दोन्ही पाय अलग अलग ठिकाणी टाकायचे. पाणी बघताय तुम्ही किती खाली गेलाय. तर चाललोय आम्ही आता लव पॉईंट बघायला, म्हणजे लव पॉईंट बघणार आणि तिकडनं तसा पुढे जाऊन तिकडच्या डोंगरावरून चढणार वरती भाजी काढायला. तर कारण दादासने आमच्या जाम मनावर घेतला नाही लव पॉईंटचा, थोडा तर चौकास चौकास, हा दगड बघून पाय टाक, बाकी काय करू नकोस. आरामात आरामात रे. भरपूर म्हणजे तो कधी आला नव्हता इकडे, फर्स्ट टाइम चाललाय लव पॉईंट बघायला. तर मित्रांनो फायनली आम्ही इथून आम्हाला जिथे जायचं आहे ते पॉईंट दिसतंय, तिकडे आम्हाला जायचं आहे. त्या डोंगरावरून आम्ही वर चढणार भाजीला आणि आपला इथे लव पॉईंट आहे ते बघणार आहात. कारण खरं तर येणार नव्हतो, कारण दादासला माझ्या ते लव पॉईंट बघायचं आहे, तर त्यासाठी आलो आहे, कारण कधी तो आला नव्हता इकडे. आणि बघताय तुम्ही तर डोंगरावरती भाजी असते खूप, जसं पाहिजे तसा पाऊस झाला नाही त्याच्यामुळे अजून पाणी थोडा कमी येतोय, नाहीतर जोरात असतो.
खतरनाक. आणि जर भरती चालू झाली, आम्हाला जर घरी जायचं असेल ह्याच रस्त्याने तर ते मुश्किल आहे, कारण सर्व पाणी आहे तो ह्या आतमध्ये जातो जोरात, त्यामुळे इथून जायला चान्स नसतो. तर भरती लागली तर आम्हाला एकच पर्याय आहे की ते वरून जायचं डोंगरावरून, दुसरा पर्याय नाही इथून. हे घुबे असतील रे पाण्याला. ह्या बघ किती आहे पाणी, बघताय कसं उडतंय. हा या धबधबा आहे, ते अजून पावसामुळे थोडा पाणी कमी यायला, पाणी जास्त पाऊस नाही झालाय, जोरात पाणी असतो चौकात. <laughs> आणि हा इथं लवपा जबरदस्त मस्त आहे, मोठी आहे. हा सरपुरी गेली, थांबणार नाही. तर पोचलोय भरच्या टायमात. इथे पण खूप प्रॉब्लेम होतात, पाणी वरती असेल तर जायला भेटत नाही, तर मग असं त्या डोंगराने जावं लागतं. तर हा एक तो स्पॉट आहे, पूर्णपणे एकदम पाणी त्या कडेला मारतं, त्याच्यामुळे जायला नाही भेटत बाहेर.
पावसाचं नाही तर दऱ्याचा पाणी जातात.
हा
पावसाचं नाही तर दऱ्याचं पाणी जातात.
हा हे बघ मजबूतच आहे, तुला पाटा नाही बघ त्याचा.
आले असते किती पकडले आतापर्यंत.
मग जोरात काम झालं असतं एडा, रस्ता झाला असता रस्ता.
त्यांच्या आतमध्ये काय जातात ना.
हा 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 मग वरती चालू आहे. तर फायनली आम्ही पोहोचलो इथे डोंगरावर. आणि आता इथून आम्ही असं वर जाणार आहोत. इकडून वर जायचं आपल्याला. इकडे श्रीवर्धन दिसतोय समोर. चल वरती जाऊया, इकडे इकडे चल. तू भारगीची काढूया इथून.
आणि इकडून परत इकडे पण यायचं, इकडून इकडे यायचं परत.
हो मग आता वरूनच जायचं आपल्या डोंगराने. इकडे ये. चल लवकर चल वरती. भाजी काढायला तर चल.
मला वाटलं या साईडला काय नसेल, या साईडला समुद्र आहे. मला वाटलं काय माहिती का, या साईडला काय नसेल, बोललो चल बघ बरं आहे.
हा हा चल चल, त्याला भाजी भेटली बघ. तर आता आम्ही भाजी काढायला सुरुवात करतोय. चल मी आहे म्हणून तर पाठी आलो. हे बघ हे बघ, तरी ही भाजी आहे भारंग्याची ना रे. हे भारंगात ना? हा ही भारंग्याची भाजी आहे. ही अशी डोंगराला भेटत. ही अशी इकडनं उठायची असते डेऱ्या अशी. चल वरती बघ ही भाजी, ही भाजी भारंग्याची आहे. चल वरती, हवा बघत लागते बघायचं, दाखव तुला.
बघ
अरे वरती वरती भाजी तर घ्यायला चल. आणि आता भारंग्याची भाजी भेटली. आणि हवा जोरात चालते इथे.
मी रस्ता बघतोय,
आपल्याला इथून जायचं आहे, त्यामुळे हा रस्ता बघतोय.
एवढाच आहे.
आपल्याला आता बारीक रस्त्याने जायचं पूर्ण वरती. चल चल.
चल चल आलोच. कोपऱ्यात जाऊ नको, मधून मला घेऊन जा. चल पुढे. अरे चल पुढे, चला मी आलो.
अरे इथून अरे ये दोन्ही पण. इकडं कुवालाची भाजी आहे पूर्ण. भारंगाची कुठं खाली भेटेल की? पूर्ण डोंगर आहे हा. ह्या कडान जावं लागतं. हवा पूर्ण भाजी आहे कुवाल्याची. नाही ना इकडं तर खालीच आहे, तेवढ्या पट्ट्यालाच आहे तो भाजी. हा इकडे श्रीवर्धन आहे आणि या डोंगराच्या पलीकडे आला तर इकडे हरिहरेश्वरचा खूप टोक लागतो. समोर इथे कुरवड आहे आणि सध्या तरी खाली आहे, त्याच्यामुळे आम्ही येऊ शकलो. आहे काय? हा चल तर मित्रांनो, मेन कसरत चालू झाली आता. रस्त्याने चढतोय वरती, फुल सीन आहे मोठा. वर जायपर्यंत धमाल आहे, कारण पूर्ण चढणच आहे आता. खाली गेला आता डायरेक्ट समुद्रात. इकडे आहे ती कुवालीची भाजी आहे. म्हणून मी कधी ह्याला ट्रेकिंगला घेऊन जात नाही त्या कारणाने. हा चल कुवालीची त्या वरती चढणीला घेऊ,
थांब मला मी देतो, थांब मी जातोय वरती पहिला.
कुवालीची वरती चढणीला घेऊ.
म्हणून आपण कधी ट्रेकिंगला जात नाही.
म्हणून कधी याला ट्रेकिंगला नेत नाही. हो खतरनाक. डायरेक्ट बँड करून टाकलीस ना तू आता. परत काय भाजी काढा येणार नाही आता.
विचार पण नाही करणार.
मेन कसरत समोरच्या डोंगरावर आहे आता. जो रस्ता आहे ना इथला खतरनाक वाला, खतरनाक वाला रस्ता आहे, बेकार. तुला तर आता पूर्णपणे बँड करायला लागेल भाजीसाठी. सरळ बघा हा कडा, हा खाली समुद्र. हे बघ इकडं बघ, इथे तू भाजी आहे भारंगीची, भारंगा मस्त आहे ना ही वाली.
ना.
जबरदस्त आली भाजी. हे तू काय थकलास? थकलास काय? ते कोपऱ्यात भेटतात रे. अरे ह्या जालीत नाही. जस्ट गेला डुक्कर उक्कर. थोडं असेल कुठे वरच्या साईडला किंवा खाली गेला असेल तो.
दोन आहेत दोघे
हे काय? हा दिसले काय? अरे ते बघ त्या शेतात इकडनं ये, इकडनं ते बघ.
इकडे इकडे.
आयसो केवढे मोठे आहेत, तीन आहेत तीन.
हा हा हा. ते सुळेवाले नाहीत पण बा.
हा
सुळेवाले नाहीत.
बारके पण तीन. तो मोठा हो केवढा आहे,
तो मोठा बघ केवढा आहे.
जबरदस्त आहे. पाणी आहे. डुकरं आता पण येतात रे इथं. आता पण किती येत असतील हे बघ. खाली उकरवलं नाही मध्ये.
फुल गल्ली काल बघ रे. तर मित्रांनो फायनली आम्ही आता पोचलोय, कड्यावरून खाली आलोय भाजी वगैरे घेऊन आणि आता जातोय, बघतोय विहिरीत पाणी वगैरे आणि थोडंसं पोहलो तर आणि मग जातो घरी. तर आता पोचलोय बहुतेक आम्ही खाली. 1 2 3 घे. बस तेवढीच आहे. तुला एवढी वाटत ये दोन उड्या मार.
आपल्याला तेवढी पण नाही जमत रे बाळा, जमले असते तर आलो असतो.
हा बघ असं राहायचंय तुला, असं बघतोय.
आणि असं आलो तर डायरेक्ट खाली.
हा हा बॅलन्स हे वाला.
आणि हा कसा तुझा बोयावरती गेला असा पटकन बाजूने बाजूने बोयावर गेला तो खाली.
हा काय नाही, हा काय
तोच नाही आपल्याला येत आहे.
असाच
तो खाली टच करून येईल आता वाटतं, माती करून घेऊन येईल.
गेला खाली.
हा बघ.
ओ my God. तर फायनली आमचा फोन पण झालाय आणि आता आम्ही.